बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार, मी Amit Joshi I love Goregaon बंदाय बिंदासच्या माध्यमातून रविवार तुमच्या समोर आलोय. महाराष्ट्रात पाच टप्प्यामध्ये अठ्ठेचाळीस जागांवर मतदान पार पडलेलं आहे. सर्वांची धाकधूक वाढलेली आहे. विशेषतः महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा हा मोठा सामना होणार आहे. त्यातल्या त्यात मराठी माणसांचं लक्ष जे लागलं आहे ते उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळणार का, याचाच अर्थ महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे ज्या एकवीस जागा लढवत आहेत त्यापैकी किती जागा त्यांना मिळणार. आणि दुसरी गोष्ट, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शेवटच्या क्षणी महायुतीला बिनशर्त दिलेला पाठिंबा आणि घेतलेल्या सभा, त्यामुळे मराठी मतदार जे आहेत, राज ठाकरेंचे जे काही आहेत ते महायुतीसोबत जाणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मुंबई असो, महाराष्ट्र असो, मराठी माणसाने कौल कोणाला दिलाय, कोणाला जवळ केलंय, राज ठाकरे की उद्धव ठाकरे? तसं पाहायला गेलं तर मुंबईतले सहा, ठाण्यातले तीन, नाशिक, कोकण आणि पुणे हे जे अकरा ते बारा मतदारसंघ आहे त्यामध्ये आपल्याला कळणार आहे की राज ठाकरे यांचा करिश्मा चाललाय का. त्यांनी घेतलेल्या ज्या सभा होत्या त्या सभाच्यामध्ये जे लोक आलेली त्या लोकांची मतं ही महायुतीकडे गेली आहे का. मुंबईचा विचार केला, सहा मतदारसंघ आहे, लोकांचा अंदाज काय आहे त्याच्या पहिली मी तुम्हाला हे सांगेन की हा अंदाज बांधण्याआधी लोकांना जी उत्सुकता आहे की मुंबईकरांनी कोणाला जवळ केलंय, राज ठाकरेंना की उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरे चार जागा लढवतायत, काँग्रेस दोन जागा, भाजप आणि शिंदे गट प्रत्येकी तीन तीन जागा मुंबईत लढवत आहेत. या सहा जागांवर मनसेचा एकही उमेदवार नाही, मात्र तरी देखील मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुंबईमध्ये तीन साडेतीन लाख मतं आहेत जी त्यांना त्यांच्या पक्षाला पडत असतात. भाजपने जेव्हा पहिला सर्वे केला तेव्हा भाजपला असं वाटलं की ठीक आहे, आपण या मुंबईसह महाराष्ट्रामध्ये बाजी मारू शकतो, आपण काही चांगल्या जागा ओढू शकतो. पण जेव्हा त्यांचा दुसरा सर्वे आला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मराठी मतदारांची सहानुभूती ही आजही उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे. मग त्यांनी ती सहानुभूती कमी करण्यासाठी म्हणा किंवा मराठी मतांमध्ये विभाजन करण्यासाठी म्हणा किंवा मनसेची जी हक्काची काही मतं आहे ती मिळवण्यासाठी अखेरच्या श्रेणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना महायुतीत घेतलं. त्यांना एकही जागा दिली नाही किंवा त्यांनी मागितली नसेल, पण तरी देखील राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला.
आता प्रश्न असा येतो की लोकांनी राज ठाकरे यांना जवळ केलाय का? म्हणजे त्यांचे जे मतदार आहेत त्यांनी हा विचार केलाय का की ठीक आहे, राज ठाकरेंनी सांगितलं, त्यांनी आव्हान केलं आहे, त्या आव्हानामुळे आपण मतं महायुतीच्या उमेदवारांना देऊया, तसं झालंय का? जर तसं झालं असेल आणि जर ज्या मी अकरा बारा सीट तुम्हाला ज्या जागा सांगितल्या आहेत तिथे जर महायुतीचं पारडं जड झालं तर निश्चितपणे राज ठाकरे यांचा महायुतीत भाव वधारणार आहे. निश्चितपणे विधानसभा आणि पालिकेत महायुती त्यांना सोबत घेऊ शकते, काही जागा सोडू शकते. परंतु जर तिथे उद्धव ठाकरे अथवा महाविकास आघाडीला जर यश मिळालं तर मात्र मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं की त्यांनी एवढी मेहनत घेतली, एवढ्या सभा घेतल्या, त्यानंतर देखील मराठी माणसाने जर महाविकास आघाडीला मतदान केलं असेल, खास करून उद्धव ठाकरे यांना जर मतदान केलं असेल तर मात्र राज ठाकरेंसाठी ही धोक्याची घंटा असू शकते. पुढील विधानसभा आणि पालिका निवडणुकीत राज ठाकरेंना सोबत घ्यायचं की नाही याचा भाजप विचार करू शकतं. तसं पाहायला गेलं तर मुंबईमधल्या पाच जागा, उत्तर मुंबई सोडून पाच जागा, ठाण्याची जागा, कल्याण डोंबिवली, भिवंडी, नाशिक, कोकण आणि पुणे हे जे मतदारसंघ आहे या मतदारसंघात तो कस लागणार आहे. कारण ह्या मतदारसंघात मनसेची ताकद आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सभा घेतल्या आहेत, ते पुण्यामध्ये जाऊन आले आहेत, ते ठाण्यामध्ये जाऊन आले आहेत, ते कल्याण डोंबिवलीमध्ये जाऊन आले आहेत. मुंबईमध्ये ते सहा मतदारसंघाची एकत्र जी बैठक मीटिंग झाली त्यावेळी ते व्यासपीठावर होते, त्यांनी आवाहन केलं, त्यांनी फतवा काढला. आता याला किती लोक साथ देतात हे बघणं अगदी उत्सुकतेचं आहे. उद्धव ठाकरे यांच्या भोवती जी सहानुभूती होती, मराठी माणसांचं जे प्रेम होतं विशेषतः, ते त्यांना मिळणार का हे आता सिद्ध होणार आहे. मला असं वाटतं की ज्या आठ ते नऊ जागा म्हणजे त्याच्यामध्ये मुंबईतल्या चार उद्धव ठाकरे लढतायत, ती ठाणा, कल्याण डोंबिवली म्हणजे सहा झाल्या, त्याच्यानंतर नाशिक सात आणि कोकण आठ, आठ जागा जिथे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत आणि तिथे राज ठाकरेंचेही मतदार आहेत. या आठ जागांपैकी पाच जागा जरी उद्धव ठाकरे यांच्या पदरात पडल्या तरी असं म्हणावं लागेल की हो, मराठी माणसाने यावेळी सहानुभूती का असेना पण उद्धव ठाकरे यांना साथ दिली आहे. निष्ठावान जे आहेत, बाळासाहेबांवर प्रेम करणारे, ठाकरे कुटुंबियांवर प्रेम करणारे जे आहेत, त्यांनी यावेळी देखील उद्धव ठाकरे यांची साथ दिली आहे. त्यामुळे राज ठाकरे यांना झटका बसू शकतो. मात्र जर या आठ जागांपैकी दोन किंवा तीन जागांवरच उद्धव ठाकरे आले आणि बाकी सगळ्या जागा त्यांनी गमावल्या तर मात्र महायुतीमध्ये राज ठाकरे यांचं शंभर टक्के वजन वाढणार. येणाऱ्या विधानसभा आणि पालिका निवडणुकीमध्ये महायुती त्यांचा निश्चितपणे विचार करणार, त्यांच्यावर फोकस करणार. आता आपण जर विचार केला मुंबई, मुंबईतल्या सहा मतदारसंघाचं काय काय असणार अंदाज मुंबईचा, प्रत्येकाला प्रश्न पडलाय, कारण जवळजवळ प्रत्येक मतदारसंघात चोपन्न ते त्रेपन्न टक्के मतदान हे झालेलं आहे. त्यामुळे मुंबईचा निकाल काय असणार तो अनपेक्षित असणार.
अपेक्षित असणार. आता अपेक्षित म्हणजे महायुतीला असं वाटतं की साईच्या साई जागा आम्हाला मिळणार, कारण काही खाजगी सर्वेनी तसंच सांगितलं की पाच जागा महायुतीकडे जातील, काहींनी म्हटले सहा जातील. तर त्यांना असं वाटतं की सहा जागा आपल्याकडे येतील, ते खरं ठरणार की महाविकास आघाडीला वाटतंय की आम्ही बाजी मारणार, त्याकडे सर्वांचं लक्ष आहे. एकंदरीत जर पूर्ण मुंबईचा अंदाज घेतला तर गुजराती मतदार, दक्षिण भारतीय मोठ्या प्रमाणावर, उत्तर भारतीय जवळजवळ ऐंशी टक्के हे महायुतीसोबत गेलेले आहेत. मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, केरलियन समाज, काही उत्तर भारतीय, काही भाजपवर नाराज असलेला एक पाच दहा टक्के गुजराती वर्ग हा महाविकास आघाडी सोबत गेलाय. आणि अशा परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये सहा पैकी जवळपास पाच मतदारसंघात जर कोण निर्णायक ठरणार असेल तर मराठी मतदार, कारण मराठी मतदार हे प्रत्येक मतदारसंघात चार ते साडेतीन ते चार लाखाच्या घरात झालेला आहे. आता आपण येऊया उत्तर मुंबई. उत्तर मुंबईमध्ये भूषण पाटील विरुद्ध पियुष गोयल असा सामना आहे. या सामन्यात पियुष गोयल हे बाजी मारणार हे शंभर टक्के. फक्त इतकंच आहे की त्यांचं एक दोन हजार एकोणीसला भाजपला जे मताधिक्य होतं पाच लाखाचं ते कमी होऊन मला असं वाटतं की एक अडीच तीन लाखाकडे येऊन थांबेल, कदाचित त्यापेक्षाही कमी होईल. त्यानंतर उत्तर पश्चिम, उत्तर पश्चिम मध्ये आपण याल तर उत्तर पश्चिम मध्ये अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर असा थेट सामना आहे. आज अमोल कीर्तीकर यांचं पारडं जड आहे. भाजपनेही मेहनत घेतली आहे, काँग्रेसनेही घेतली आहे, ठाकरे गटानेही घेतलेली आहे, मेहनत सर्व पक्षांनी घेतली आहे, पण शेवटी इथे मराठी मतदार हा निर्णायक आहे. मराठी मतदारांनी जे मतदान केलंय तीन सव्वा तीन लाख, त्याच्यात जर साठ ते पासष्ट टक्के अमोल कीर्तीकर यांना पडलं आणि तीस पस्तीस टक्के जर वायकरांना पडलं तर मात्र अमोल कीर्तीकर हे बाजी मारून जातील आणि मताधिक्यही पंच्याहत्तर हजारापेक्षा जास्ती असेल. मात्र तेच जर गेम वेगळा झाला, मराठी माणसाने वेगळा विचार केला असेल तर वायकरांना संधी मिळू शकते, पण सध्याच्या स्थितीमध्ये अमोल कीर्तीकर यांचं पारडं थोडं जड वाटतंय. त्याच्यानंतर आपण जाऊया वायव्य म्हणजे वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम. इथे इथे मुस्लिम मतदार आणि मराठी मतदार निर्णायक आहे. त्यात बाळासाहेब ठाकरे यांचा जो मतदारसंघ म्हणता किंवा मातोश्री तो विभाग येतो, तो विभागही तिथे, आशिष शेलारांचाही विभाग तिकडे आहे. दलित मतदार मोठ्या प्रमाणावर आहे, धारावीसारखी मोठी झोपडपट्टी आहे, त्यामुळे या ठिकाणी निकाल काय लागणार याची सर्वांना उत्सुकता आहे. पण खरंच जर मुस्लिम मतदार मोठ्या संख्येने, दलित मतदार मोठ्या संख्येने उतरले असतील तर वर्षा गायकवाड यांचा विजय निश्चित आहे. आता उज्ज्वल निकम यांचं भवितव्य हे मराठी मतदार, गुजराती, मारवाडी मतदार यांच्यावर अवलंबून आहे. त्यानंतर आपण येऊया दक्षिण मध्यकडे. दक्षिण मध्यमध्ये अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे असा सामना होणार आहे. इथे देखील मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर आहे, मराठी मतदार मोठ्या प्रमाणावर आहे. ही दोन मतदार जर खऱ्या अर्थाने खरंच ठाकरे गटाच्या किंवा महाविकास आघाडीच्या माघारी असे उभे असतील तर राहुल शेवाळे यांच्या अडचणी वाढू शकतात. त्यात राहुल शेवाळे यांच्या विरोधात मराठी माणसामध्ये नाराजी आहे, ती नाराजी जर उफळून आली तर त्याचा फटका हा राहुल शेवाळे यांना बसणार आणि फायदा हा अनिल देसाई यांना. त्यानंतर येऊया दक्षिण मुंबईकडे. दक्षिण मुंबईमध्ये थेट सामना यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत. अरविंद सावंत यांचा असलेला अनुभव, त्यांचा जनसंपर्क हा या विभागामध्ये गुजराती मारवाडी मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत, त्याचा फायदा हा निश्चितपणे यामिनी जाधवांना होणार. पण मराठी मतदार किती मतदान करणार हे बरंच त्यावर अवलंबून आहे. त्यातही मुस्लिम मतदारही या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे. मराठी मुस्लिम मतं जर एकत्र झाली तर निश्चितपणे अरविंद सावंत यांचं पारडं जड आहे, यामिनी जाधव या अडचणी देऊ शकतात. त्यानंतर आपण जाऊया संजय पाटील आणि मिहीर कोटेचा. अतिशय अटीतटीची लढत. अटीतटीची लढत एवढ्यासाठी कारण इथे गुजराती वस्ती मोठ्या प्रमाणावर आहे, दुसरीकडे मुस्लिम मराठी वस्ती मोठ्या प्रमाणावर आहे. भांडूप चेंबूर सारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मराठी वर्ग आहे जो ठाकरे गटावर प्रेम करतो. या ठिकाणी भाजपचे आमदार जरी जास्ती असले तरी देखील मला असं वाटतं की अटीतटीचा सामना हा शंभर टक्के होणार. जो कोणी विजयी होईल तो काही असं दोन किंवा तीन लाखाच्या मताधिक्याने होणार नाही, जो होईल तो तीस चाळीस पन्नास हजारच्या घरात जाईल. इतकी अटीतटीची लढत या मतदारसंघात होणार आहे. याचा अर्थ हे जे सहा मतदारसंघ आहे, मला असं वाटतं की किमान तीन ते चार मतदारसंघात महाविकास आघाडी आणि दोन मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार येऊ शकतात. पण मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की हा अंदाज घेताना मराठी मतदार हा फार निर्णायक अवस्थेत आहे आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की मुंबईकर किंवा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने कोणाला जवळ केलंय, उद्धव ठाकरे यांना की राज ठाकरे? कारण राज ठाकरेंची प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळपास साठ ते ऐंशी हजार मतं आहेत. आता ही मतं नक्की भाजपकडे जाणार म्हणजे महायुतीकडे जाणार की राज ठाकरेंनी सांगितलं पण त्यांचे उमेदवार मैदानात नाही आहेत, मग आम्ही त्यांना मतदान का करू, त्यापेक्षा मग आम्ही ठाकरेंना जवळ करतो असं म्हणून ते महाविकास आघाडीकडे ती मतं जातात. हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल, कारण ही साठ सत्तर ऐंशी हजार मतं जर पूर्णपणे जर महायुतीकडे गेली तर निश्चितपणे मुंबईतलं चित्र काहीसं वेगळं असेल. पण ती मतं तिकडे न जाता ती जर महाविकास आघाडीकडे आली, ठाकरेंकडे आली तर तो राज ठाकरेंसाठी मोठा झटका असेल. पुढील वाटचालीसाठी त्यांना नक्कीच ते त्रासदायक ठरेल, कारण जर मुंबईतल्या सहा पैकी चार जागा जरी महाविकास आघाडीने मिळवल्या तरी राज ठाकरे यांचं वजन महायुतीत कमी होईल. मात्र तिथेच जर चार ते पाच जागा महायुतीने घेतल्या तर निश्चितपणे राज ठाकरे यांचं वजन वाढेल. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की लक्ष सगळ्यांचं हे लागलंय की जे अकरा ते बारा मतदारसंघ आहे जिथे राज ठाकरेंनी सभा घेतल्या, जिथे राज ठाकरेंचे कार्यकर्ते काम करत होते, जिथे राज ठाकरेंचे मतं आहेत ती कोणाच्या पारड्यात जातात. म्हणजे मराठी माणसाने यावेळी सहानुभूती म्हणा किंवा बाळासाहेबांवरचं प्रेम म्हणा म्हणून ठाकरे गटाला सहकार्य केलंय की राज ठाकरे यांनी आवाहन केलं, फरमान काढलं म्हणून त्यांनी महायुतीला दिलाय. येणारा काळ ठरवेल. चार जूनला सगळं चित्र स्पष्ट होईल. मी अमित जोशी पुढच्या रविवारी पुन्हा एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.